सांगलीत उद्योग व्यापार परिषदेचे आयोजन करण्यात आल्याची माहिती रवींद्र माणगावे यांनी पत्रकार बैठकीत दिली सांगलीत वीस फेब्रुवारी रोजी दुपारी तीन वाजता हॉटेल न्यू प्राईड मल्टिप्लेक्स आर डी व्यंकटेश नगर इथे या परिषदेचे आयोजन करण्यात आले मोठा था उद्योग व्यवसाय वाढीस प्रोत्साहन मिळावं व या जिल्ह्यामध्ये उद्योगासाठी पोषण पोषक असे इकोसिस्टम निर्माण व्हावी याची सुरुवात म्हणून आम्ही महाराष्ट्र चेंबर ऑफ कॉमर्सची पहिल्यांदाच ही उद्योग परिषद सांगली जिल्ह्यात होते या माध्यमातून सांगली जिल्ह्यातला उद्योग व्यवसाय व्यापार वाढावा त्याचप्रमाणे या उद्योग व्यवसाय वाढीसाठी अनुकूल वातावरण निर्माण व्हावे इथल्या ज्या प्रमुख उद्योजकांच्या ज्या हे आहेत अडीअडचणी आहेत समस्या आहेत मग ते सांगली मिरज कुपवाड इथल्या एम आय डी सीच्या असतील किंवा वाळवा असेल किंवा फलूस असेल या सगळ्या भागातल्या उद्योग व्यवसायासंबंधींच्या काही अडचणी असतील त्याही या व्यासपीठावरती उद्योग मंत्र्यांच्या मार्फत आम्ही पोचवण्याचा प्रयत्न या उद्योग व्यापार परिषदेच्या माध्यमातून करत आहोत आपल्या सगळ्यांना विनंती आहे की जिल्ह्यात प्रथमच होणाऱ्या या उद्योग व्यापार परिषदेला आपण सगळ्यांनी उपस्थित राहावं हो। धन्यवाद